अरे काय झालं? हो जावई, काय झालं बा? काय झालं मग? काय झालं?
ते लवकर दवाखान्यात घेऊन चला.
हो बरं बरं.
लवकर दवाखान्यात चला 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 लवकर दवाखान्यात चला.
गाडी आणा, गाडी आणा, गाडी आणा, चल लवकर.
हो, चला, बसा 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 गाडीवर बसा.
अरे जावई, मी काय म्हणतो, डॉक्टर साहेब आहेत काय?
बोलवा ना, बोलवा डॉक्टर साहेबाले.
हो डॉक्टर साहेब, हो डॉक्टर साहेब,
बोला.
ते माझी मुलगी पेशंट आहे, प्रेग्नेंट आहे ती.
हा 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 हा
ते आता तिला मी भरती केलेलं आहे, तिच्याकडे लक्ष द्या, पैशाची चिंता करायची नाही, जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे मोजून नाही, पण लवकर ट्रीटमेंट करा.
हा. आमच्याकडून जेवढी तात्पर, आमची जेवढी कॅपॅसिटी आहे परिपूर्ण आम्ही प्रयत्न करू आणि प्रयत्न देणं त्या प्रयत्नाला यशस्वी ठरणं परमेश्वराच्या हाती आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, लागा कामाला लागा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे.
घराच्या बाहेर निघता निघता पाय तंगडला आणि प्रिया पोटाच्या भारावर पडली. पोटाच्या भारावर पडली तशी दवाखान्यात भरती केली. आता भरती केल्याच्या बाद फक्त 15 मिनिटं राहिला मा, 15 मिनिटं कोणी जाऊ नका, शेवटचा पार्ट पाहून घ्या आता. शेवटचा पार्ट. पोटाच्या भारावर पडली प्रिया वाचते, पण तिचा पोरगा मरतो. पोटातला पोरगा मरून जातो. काय होते बघा. प्रिया म्हणे आपल्या पतीला दवाखान्यात चला, म्हणे माझी तब्येत बिघडली हो, म्हणे माझी तब्येत बिघडली हो, पोटाच्या भारावर पडली हो, हो हो जी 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 जी.
भारावर पडली हो, हो धीरे धीरे हो.
पोटाच्या भारावर पडली हो, हो धीरे धीरे हो
पोटाच्या भारावर पडली हो, हो धीरे धीरे हो.
प्रियाला दवाखान्यात नेले, बाळंतपणा झाले, मुलगा मेल्याची घटना घडली हो,
मुलगा मेल्याची घटना घडली हो,
मुलगा मेल्याची घटना घडली हो.
मुलगा मेल्याची घटना घडली हो.
मने संसाराची गाडी ओढली हो, हो धीरे धीरे धीरे,
संसाराची गाडी अडली हो, हो धीरे धीरे हो.
मने संसाराची गाडी ओढली हो, हो धीरे धीरे धीरे.
संसाराची गाडी अडली हो, हो धीरे धीरे हो.
डॉक्टर साहेब, अजी डॉक्टर साहेब, काय झालं माझ्या पत्नीला?
आम्ही भरपूर प्रयत्न केले, परंतु बाई वाचली पण मूल मरण पावलं.
बर, हा, अरे अरे, मग आता?
याला कारण एक आहे, तुम्ही कधीतरी ती बाई पोटाच्या भारानं पडली होती का, आणि त्यामुळं ते मूल मरण पावलं, पण बाई वाचली.
हा, हो हो, पडले, वाचली ना?
हा हा,
बरं ठीक आहे. मी मामाजी, अजी मामाजी इकडे या. मामाजी, डॉक्टर साहेब का म्हणून राहिले?
काय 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 झालं?
मुलगी वाचली म्हणजे प्रिया वाचली, परंतु मूल मरण पावलं.
मूल मरण पावलं.
याला कारण एकच आहे की कधीतरी ते बाई पोटाच्या भारावर पडली असेल.
पडली पडली.
होऊ शकतो, होऊ शकतो.
आता एक काम आहे, त्या प्रियाला तुम्ही समजावून सांगा.
बरं ठीक आहे, तो माझा प्रश्न आहे.
हा
माझी मुलगी वाचली ना, ठीक आहे.
हा, मुलगी वाचली,
जीव वाचला तर पोरं किती की सोडावं, दुसरं होईल नाही का?
बरोबर आहे,
जर कुंभार जिवंत असला मडके किती घडवता येतील, आहे का नाही?
खरी गोष्ट आहे, बरोबर.
बरं ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही जा.
बाबा,
हा
बाबा, बाबा, माझी डिलिव्हरी झाली बाबा.
हा बोल बेटा. अरे वा, छान छान.
बाबा, तुमचं नातू कुठे आहे बाबा?
आहे आहे,
हे बघा, किती वेळ झाला मी माझ्या बाळाला बघितली नाही बाबा. तुम्ही आणा ना लवकर माझ्या समोर.
आणते आणते, तू कशाला धीर धीर सोडू नको.
आपल्या बाबूला कुठे ठेवले तुम्ही? आणा लवकर, आणा बरं. हे बघा, मी किती वेळ झाली त्याला आपल्या कुशीमध्ये घेतली नाही. मला लाड करायचंय. तुम्ही बाबा आणा ना लवकर.
हा आणत आहे ना, आणत आहे बेटा, आणत आहे. तू कशाला चिंता कशाला करतो?
प्रिया, आता तुझ्यापासून का लपवायचं आहे का? तू माझी अर्धांगिनी आहेस.
असे नाराज का तुम्ही? एवढा आनंदाचा आज दिवस आहे. हे बघा, आपल्या बाळाचा जन्म झाला आणि तुम्ही एवढे का बरं लहानसा तो चेहरा केले?
काय सांगू तुला, दुःखाची गोष्ट झाली.
काय झालं? कुठे ठेवले तुम्ही? आणा ना. दुःखाची म्हणजे
दुःखाची गोष्ट म्हणजे अशी की आपला बाळ
दगावला.
मरण पावला,
काय?
मेलेला बाळ जन्माला आला.
नाही बाबा, बाबा हे पहा ना, मजाक करतात माझी.
हा
बाबा, एवढ्या आनंदाच्या दिवसामध्ये अशी मजाक करावी लागते का? सांगा. हे बघा, तुम्ही मजाक करू नका बरं माझ्याशी. हा, तुम्ही कुठे ठेवले बाया बाळाला? तुम्ही लवकर जाओ जाओ, लवकर आणा. मला मला लाड करायची बाळ. बाबा सांगा ना यार तुम्ही, माझं बाळ वेला म्हणते. सांगा ना बाबा तुम्ही. नाही, माझं बाळ आणू द्या, माझं बाळ आणू द्या बाबा, माझं बाळ आणू द्या बाबा, माझं बाळ आणू द्या, मी ऐकणार नाही.
प्रिया, अगं ऐकून घे कोणत्या गोष्टी. आता आपण काय त्याला कारणीभूत कोणीच नाही आहे.
हे बघा, तुम्ही बोलू नका माझ्याशी, समजलं? तुम्हीच लपवले माझ्या बाळाला. माझा बाळ आणू द्या तुम्ही फक्त. माझा मुलगा पाहिजे म्हणजे पाहिजे, समजलं ना? माझं बाळ लपवलं तुम्ही. अहो अहो, हे बघा, तुम्हाला तुम्हाला माझं बाळ. बाबा बाबा बाबा, माझं बाळ बघा बाबा, घेऊन चाललं माझ्या बाळाला. बाबा, माझ्या बाळाला घेऊन या ना बाबा, बाबा माझ्या बाळाला घेऊन या ना बाबा, माझ्या बाळाला घेऊन या बाबा,
आणते.
माझ्या बाळाला घेऊन या बाबा.
साहेब एक काम करा, कोणता तरी पोरगा आणा आणि तिच्या हाती द्या, तेव्हाच तिचे जे दौरे पडून राहिले हे थांबतील, नाही तर अन्यथा जास्त होण्याची, पागल होण्याची संभावना आहे.
बोला साहेब. हो का? बरं. हा हा,
ए डॉक्टर,
बरं बरं.
तिचं डोकं फिरलं.
हो का? बरं बरं, काय हरकत नाही.
बाबा, या डॉक्टरनीच माझा मुलगा लपवला बाबा. माझ्या मुलाला विकून टाकतील बाबा. ए ए डॉक्टर, ए माझा मुलगा कुठे आहे?
पांडू, अरे पांडू, पांडू इकडे. आता गोष्ट एकच आहे, आता हे हकीकत सांगायला नाही. तू एक काम कर, एक मुलगा कुठेही पाहुणा बावला बावला वगैरे हो बस तेच एक दवा या, आण लवकर.
मी 10 मिनिटं.
पांडू, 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 दे माझ्या मुलाला.
हा
माझं बाळ.
माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ. हे बघा, तुम्हाला म्हटली होती ना, तुम्हाला म्हटली होती ना माझ्या बाळाला.
किती छान आहे का तुझा मुलगा.
किती छान आहे बघा ना पप्पा. बाबा बघा ना, किती गोंडस आहे आपला मुलगा.
बरोबर.
अहो अहो बघा ना, बघा तुम्ही, हे बघा किती छान आहे आपला मुलगा.
आता आपण आपल्या घरी जाऊ. हा, चल घरी जाऊ.
चला जाऊ, चला चला चला, मी माझ्या बाळाची आंघोळ घालून देते, चला लवकर.
चला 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 बेटा, चला आतमध्ये चला.
पहा, 10-15 मिनिटं बसा, कोणी जाऊ नका. शेवटचा पार्ट आहे, हा शेवटचा पार्ट. प्रियाचं डोकं फिरलं, पागल झाली ग ग, पागल झाली जी जी
झाली ग ग, पागल झाली जी.
प्रियाचं डोकं फिरलं, पागल झाली ग ग, पागल झाली जी जी.
पागल झाली ग ग, पागल झाली जी.
मेल्या पोराला कवटाळे ठेवे ना खाली ग ग, ठेवे ना खाली जी जी.
ठेवेना खाली ग, ठेवेना खाली जी.
मेल्या पोराला कवटाळे ठेवे ना खाली ग ग, ठेवे ना खाली जी जी.
ठेवना खाली ग ग, ठेवेना खाली जी.
पुन्हा त्याच दवाखान्यात भरती केली जी जी, भरती केली जी जी.
भरती केली जी, भरती केली जी.
डॉक्टर म्हणे काही दिवस राहू द्या हाली ग ग, राहू द्या हाली जी जी.
राहू द्या हाली जी, राहू द्या हाली जी.
डॉक्टर म्हणे इले राहू द्या, सध्या हिचं डोकं फिरलं, मी तिचा इलाज करतो, तुम्ही राहू द्या. पण तिकडे वहिनीची तब्येत खराब झाली. रंजना, 10 मिनिटाचं काम आहे आता, 10 मिनिट, 10 मिनिटाच्या बाद मी तुम्हाला सुट्टी देतो सगळ्याला. आता बघा पोवाड्याचा शेवट किती जोरदार आहे, पोवाड्याचा शेवट. आता बघा रंजनाची तब्येत खराब झाली आणि रंजना सोडून जाते सगळ्याला सगळ्याला. बघा रंजना, अरे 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 अरे, पुन्हा हिची तब्येत खराब झाली वाटते. हा, मगच तब्येत खराब झाली होती, इकून तिकून सुधरवली दादा दवाखान्यात, अजून पुन्हा तब्येत तिची तशीच झाली. आता का करू, कुठून पैसा लावू, काय माझ्याजवळ? रंजना इकडे आहे.
रंजना, का झालं तुले?
तुम्ही म्हणत होते ना माझा घनश्याम येणार म्हणून.
हो म्हटलं होतं.
कुठे माझा घनश्याम?
येईन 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 येईन. अशी नको करू ना, अशी नको करू ना.
नाही, माझा घनश्याम.
अरे रंजना, तब्येत जास्त खराब झाली तुझी.
मी नाही वाचू शकत हो आता, मी जास्त वेळाची
नाही वाचू शकत. मली तसंच वाटून राहिलं, मली तसंच वाटून राहिलं. एकदा वाचली पण तू आता मला सोडून जाशील, आता मला सोडून जाशील. येईल येईल तू घनश्याम येईल हो, येईल हो.
नाही. मी भेटली असती हो.
तू भेट घ्यासाठी येईल हो.
मी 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 पाया पडली असती हो, त्याच्या पाया पडली असती, माफी मागली असत.
तू का तू त्याच्या पाया पडतीस?
माझा मुलगा आहे ना होतो.
हा, तर तो मुलगा आईच्या पाया पडते, आई नाही पडत.
नाही, मी चुकले ना, मला बोलायला नको होतो वाटत ते बोलले ते.
एक काम कर, एक काम कर, तू थोडस आराम कर बरं, थोडीशी झोपून जा, तू आराम कर. हा
मला नाही झोप आता.
हा, मग मी तुला दवाखान्यामध्ये नेतो, मग दवाखान्यात नेतो. ये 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 ये
माझा घनश्याम बोलवा. मी नाही वाचत आता, नाही वाचत.
रंजना, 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 मी जाऊ का, मी जाऊ का?
नाही नाही.
मग अशी काऊन करून राहिली, अशी काऊन करून राहिली?
कुठे माझा घनश्याम?
ये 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 ये, तो घनश्याम येईल, घनश्याम येईल. थोडीशी आराम कर ना तू, आराम कर.
नाही. काय झालं, काय झालं? मी नाही वाचू शकत आता. बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नशीबा.
ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के तू बिगाड़ा नसीबा. ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा. ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले. ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, नशीबा कासा खेळ रे माझ्या संसारी काळोखात कशी रे.
रंजना, हे रंजना, रंजना, शेवटी धोका दिलास ना, धोका दिला तुला. मी म्हणलं होतं तुले, मी म्हणलं होतं तू मला धोका देशील, तू धोका देशील, तू धोका का केलंस, का केलंस, का केलंस?
देवा देवा, मले घेऊन जा ना बापा. मले कायसाठी ठेवला रे? भीक मागासाठी, दारोदारी कुत्र बनवासाठी. कुत्र्यासारखा मी दरवाजात जाईन. आहे का बाई दोन बोड्या, आहे का बाई चार बोड्या, जेवाल देव बाई, जेवाल देव मा. अरे जीवनात कष्ट केले मी न मन मानित, पण भीक नाही मागितली कोणाला, कोणाला भीक नाही मागितली. मला हिंमत होती, मला हिंमत होती माझ्या बायकोची. का जशी मी न गरिबी काटली, अशीच माझ्या बायकोनं गरिबी काटली. तरी मला एक शब्द नाही म्हटला कधी. का हो तुमच्या घरी मला खायला मिळत नाही बरोबर, तुमच्या घरी कपडा मिळत नाही, तुमच्या घरी मला सुख मिळालं नाही. काही काही बाया नाना तरीच्या नवऱ्याला बोलतात, टोचू टोचू बोलतात, पण माझ्या बायकोनं एक शब्द नाही म्हटला. उलट मला समजावलं, अव थांबा थांबा, मी तुमच्या संग आहो, संग आहो. म्हणूनच मी हिंमत लावली का जोपर्यंत माझी पत्नी आहे तोपर्यंत माझं काही बिघडत नाही, काही बिघडत नाही. घनश्याम घनश्याम म्हणू म्हणू जीव सोडला. आला असता कमीत कमी माझा भाऊ, तिची इच्छा पूर्ण झाली असती, शेवटची भेट घेतली असती, दोन शब्द बोलले असते, दोन अश्रू पाडले असते त्याच्या पायावर, माफी मागितली असती. घनश्याम मी चुकली रे, मी चुकली रे, तुले काय काय बोललो रे, अरे मा लेकरू म्हणून तुले बोललो मी. एवढा मायचा राग धरतेस का रे, एवढा मायचा राग धरून राहिला. बोलली असती, पाय लागली असती आणि नंतर मरून गेली असती. पण तिची इच्छा अधुरी राहिली, इच्छा अधुरी राहिली. पण माझा मूर्ख भाऊ अजून नाही आला, मूर्ख भाऊ अजून नाही आला. साला त्याच्या नशिबात नसन वहिनीला पाहणं.
म्हणून नाही आला. जाऊ द्या, का करायचं आहे, नाही आला तर नाही आला. आता कसं तरी मौत मट्टी तर मला करावंच लागल, कशी तरी करावंच लागल. काय हरकत नाही, बोलावतो गावच्या लोकांना.
दादा, वहिनी, दादा, वहिनी का झोपली आहे? वहिनी,
ए!
वहिनी.
ए! खबरदार तिच्या पायाला हात लावलास नालायका. आता आलास मेल्यावर, मेल्यावर आला ना. माग बिमार पडली होती, तुला खबर दिली होती, जागच्या जागी मासरी जवानी तडमरी रे तुझ्या भेटीसाठी, पण तू नव्हता आलास. पैसेवाला झाला ना तू, तुला खूप मोठी नोकरी मिळाली ना, पैसेवाला झाला म्हणून भावाने विसरला, मोहिनीला विसरला. जसा आला तसा चालला जा इथून, ना ते लक्षात ठेव, मी तुला मारून टाकीन जास्त. मागा सरक,
नाही दादा, मी तुम्हाला सोडून जाऊ शकत नाही आता.
मागा सरक. ए मूर्खा, का सोडून जाऊ शकत नाही तू मले? तू ना आमचा जीव घेतलास, आम्ही स्वतः नाही मेलो, तू ना जीव घेतलास. अबे कमीत कमी मागच्या वेळेस जरी आला असता, आपल्या वहिनीशीन भेट घेतली असती, मासीन भेट घेतली असती, तिची इच्छा पूर्ण झाली असती. ते तडपून तडपून नसती मेली, पण तू नाव घेऊ घेऊ तडपू तडपू मेली, पण तू भेट घ्यायला नाही आला.
मला माफ कर दादा,
तुले का माफ करू?
माफ कर बोल.
तुला का माफ करू? माफ करणार नाही, माझ्यावर यायचं नाही, मली हात लावत नाही, तिथे हात लावत नाही, का निघून जायचो? नालायका, आलास ना, चांगलं झालं, चांगलं झालं. ती वहिनी तर गेलीच गेली, पण मी बी आता नाही राहणार, मी बी चालला जाईन, मी बी चालला जाईन. माझी बी छाती दुखून राहिली, असं वाटते मी मरून जाईन, मला अटॅक येईन.
नाही दादा,
नाही, तू मला हातच नको लावू ना.
नाही दादा, माफ कर दादा मला.
तुले कोण माफ करण? तिले माफी माग, तिले माफी माग, मला नको मागो. तू मला धरूच नको म्हटलं ना, दूर राह माझ्यावाल्या, हे लक्षात ठेव.
तुले का वाटत होता? तुले का वाटत होता? घनश्याम करे विचार, वहिनी बीमार हो, भेटाया नाही गेलो रे दादा.
होय होय रामा.